मेरे पप्पाला गीत आलं का काय आलं माहिती नाही मला. मी खोलून पाहतो.
डायरेक्ट दातानच? अरे आलो तोंडानच. कैची गिची काऊन नाही घेतली?
मला आता बी होता ना.
असं बी फोडता येतं का तुला? काय आणलं रे तुझ्या पप्पानं?
मग
काय रे? बहुतेक आपल्या बा संडाचे नळ आणले वाटतं त्याच्यात, का दुसरंच काही आहे?
हा नळच आहे ते.
तसं नाही ना भैया.
तुला
खुल
त्या याचे नळ.
हाडू.
आरामान काढ. त्याच्याकडून नाही निघत ते.
आता नेमकं ना बाबा. हे
असंच धरून ठेव.
हे आलं.
खाली काढ ना पन्नी पूर्ण.
काय
काढ बंद.
अरे उलट काढलं रे तू.
हां हां तू काढ ना. तेच आहे, नळच आहेत ना.
दोन आले दोस्त.
हो, ते घरातला नळ आहे ते, गरम पाण्याचा.
गरम पाण्याचा थंड पाण्याचा नळ आहे वाटतं.
हां, गरम पाण्याचा.
गिझर बसवायचे ना, त्याच्यासाठी रे आलो ते.
हां, त्याच्या नळाच्या जवळ नळ लागेल. हा वाकडा इकडा.
असं त्याला नाही असले असं असे
चल ठेवून दे आता, तुझ्या काही कामाचं नाही ते.
हां, द्या ठेवून आता.
असं.
ते आत्ताच नाही, अजून पाच सहा महिने लागतात त्याला.
आता ते फेकवला ते पाहू आपण दोस्तो.